अरण्यऋषी चितमपल्ली. तुम्ही तेलुगू भाषिक, जन्म सोलापूर, शिक्षण मराठीत, बालपण गुजराती मुस्लिमात, ज्ञात भाषा तेलुगू, मराठी, गुजराती, उर्दू मिश्रित हिंदीवर पकड, जर्मन रशियनसह. 80व्या वर्षी संस्कृत पंडित. तुम्ही आम्हाला जंगलाचं देणं दिलत, निसर्ग वाचायला दिलात, रानवाटांवर नेलत, नवे गाव बांध दाखवलेत, घरट्या पलीकडच्या विश्वाची जाणीव दिलीत, रातकिड्याला रातवा म्हटलं, घुबडाला चकवा चांदणं म्हणून सन्मानिलत, सुवर्णगरुडाबरोबर चैत्र पालवी दाखवलीत, पाखरमाया करताना निळावंती भाषा शिकवलीत, केशराच्या पावसात न्हाऊ घातलं, जंगलातल्या दुनियेत निसर्ग वाचून दाखवलात, वनांचा उदय हे जीवनसूत्र दिलत. पक्षासोबत आम्ही हरवून गेलो. तुम्ही आम्हाला काय नाही दिलत? तुम्ही आम्हाला प्राणी, पक्षी, जंगलाचे गणगोत दिलेत, नात्यांची वीण दिलीत, प्रेम करायला शिकवलं. आम्ही त्यांना गोळ्यांनी नव्हे, कॅमेऱ्यात टिपले. जंगलांना कुऱ्हाडीने नव्हे, संवेदनांनी जपलं. आम्ही निसर्गरक्षक झालो तुमच्यामुळेच. विकासाच्या नावावर होणारा जंगलांचा ऱ्हास आम्ही रोखतो, तुरुंगातही जातोय. संक्रांतीत पतंगोत्सवात जायबंदी पक्ष्यांसाठी आम्ही तत्पर असतो. हे आहे एका अरण्य ऋषीचं समाजाला देणं. जो आमच्यासारखाच दिसतो, तो निवृत्त कधीच होत नाही असा तपस्वी. मारुतराव चितमपल्ली, तुम्ही आम्हाला परप्रांतीय नाही वाटत. आयुष्याची 65 वर्ष तुम्ही वनात प्राणी, पक्षी, श्वापदांबरोबर राहिलात आणि वटवृक्षाच्या पारंब्यासारखे प्रत्येक माणसाच्या मनात रुजलात. निसर्गाची बाराखडी तयार केलीत. आपण त्यांचं देणं लागतो याची जाणीव करून दिलीत. ऋणानुबंध सांगितलेत. तुम्ही अमेरिकेत असतात तर तुम्हाला कधीच नोबल पुरस्कार प्रदान केला असता. साहित्य संमेलनाध्यक्षपद, साहित्य अकादमी पुरस्कार, जीवनगौरव या पांढरपेशी पुरस्कारापेक्षा तुम्ही सारं आयुष्य ज्या वाटेने चाललात, तेही सरकारी नोकरीत तप म्हणून निरीक्षण लेखन केलं, ते एखाद्या ऋषीच करू शकतो. असे तुम्ही अरण्य ऋषी. मारुतराव, आपण खरंच अरण्य ऋषी.